काय काय
रस्ता करून द्यायचा एवढा वाड्यापर्यंत.
सांग सरकारला, सरकारला सांग.
हा, मग कशाला गाडी घेऊन आला मला न्यायला?
बरोबर आहे.
कशाला आला गाडी घेऊन मला न्यायला?
सरकारला सांग.
या रस्ता नाही जातो बाकी गाडी घेऊन मग.
आमदाराला सांग, आमदाराला.
जय शिवाजी. मग आता मी मत द्यायला चालले, बघ कशी सीता सावली.
अगं तू लय पवित्र काम करायला चालली आहेस.
मी मतदान केलंय, सूर्य मावळा गेलाय तोरण्या गाडाक. तुम्ही पण करा आणि मला रस्ता करून द्या लवकर. आता काय पायात चप्पल, बाय आतमध्ये सोक्स, हाताला सोक्स, डोक्याला कापाट आणि पागाच्या जमाकाट, काय त्याचा उपयोग आहे?
हा.
दत्त महाराजाची म्हणतो 10 वर्ष ठीक वय.
तुम्ही केलं का मतदान?
केलं.
कायला दिलं? पंजाला का बोटाला? <laughs> सांगू नका, पण मतदान करा. दाखवा बरं बोट तुमचं.
ते ग तोरण्या गाडाची पायरी इसाच्या मातीच्या.
जिजामाता, इलेक्शनला यायचं का?
बोला.
वय ग, मतदान करायला येते का?
तू पण येते.
हा,
येते ना.
कुठं शिक्का मारणार तू?
तुम्ही सांगा ना तिथं.
ताई माई अक्का.
मारा शिका.
खरंच म्हणतोय?
तोंडावर.
कुठं शिक्का मारणार आहेस?
आता मला काय माहित कुठं मारायचं आहे ते, सांगा की मला. मी सांग.
नाही नाही नाही, तू बघायचं तिथं, वाचायचं तुला दिसतं ना?
दिसतंय पण.
घड्याळ कुठलं, कमळ कुठलं, धनुष्यबाण कुठला?
हा.
तुला काय आवडतं?
मला असं वाटतं बाणालाच मारा.
मारा का?
म्हणजे टपकेने माणूस उडन.
नाही नाही, बाणाचं काय तुझं प्रेम काय एवढं बाणाव?
हा?
बाणाव का एवढं प्रेम आहे तुझं?
बाण म्हणजे हृदयाचाच बाण यायचो.
होय, बाणाव मारणार होय?
हा. हा, बाण हृदयाचाच आहे.
हा ना?
हा.
आणि हाताचा पंजा?
शिवाजी महाराज. जिजा नको.
हाताचा पंजा नको होय? कमळ?
कंबाळही नको.
मशाल?
मशालही नको.
आणि घड्याळ?
घड्याळही नको.
फक्त बाण.
फक्त बाण.
हा,
आणि शिवाजी करीन का.
बस ठरलं मग. आपला शिक्का
घ्या मोका.
आपला शिक्का बाणाव. चल पटकेनी मग.
हर देवा.
कोण का ग? हलकी हलकी.
आले आले परत आले.
कोण हाका मारते तुला?
वासरू.
का?
ते म्हणते जाऊ नको.
त्याला म्हणा 10 मिनिटात येतील मतदान करून.
ते म्हणते माघारी ये.
म्हणा आले मतदान करून.
हा मतदानाची खेळ तुम्हाला सांगितले.
हा?
बरं आहे, पाऊस बिऊस नाही तर.
काय बोलायचे ते, जिजामाता म्हणली तिला मताला न्यायला येते आणि काय वारं वावदार नको, पाऊस पाणी नको.
परत जाशील ना, जाशील पुढल्या मतदानाला?
जगले तर जाईन.
जाशील?
हा.
म्हणजे तुला आहे खात्री अजून?
हा.
किती वर्ष?
आता काय माझे काय.
हात देऊ का?
नको, हात नको देतो. हात धरल्यावर बोकोटा दुखतोय माझा. काय सांगायचं तुला.
नाही, उलट आहे ना, प्रत्येकाने तुझा आदर्श घ्यायला पाहिजे. तुला चालता येईना तरी चाललीस तू मतदान करायला, आणि तरणी तरणी माणसं घरात बसते सुट्ट्या घेऊन.
बघायला लागतं आणि वागायलाही लागतं बरं का. ते परमेश्वर उगावला, हे मावळा चाललाय, नवखंड घेऊन गेला तोरण्या गाडाक.
कौतुक वाटतं तुझं मला, कौतुक.
आणि आपण काय बघ.
तुला हात देऊ का व्यवस्थित?
नको बाळा.
हा.
तुला सतीने सांगते. सती रीत सती आहे ना, हे सती मी करून जावी. हा, किती तरी एवढी टाप चालेल का रे? सांग ना.
अगं नाही कोणाची चालणार, गाडीशिवाय कोण चालणारच नाही.
हा.
मला वाटलं तुला उचलून न्यायला लागन.
मी कशी उचलून न्यायला सांगत, ज्या याला उचलायची त्या याला मात्र उचल.
नाही उचलणार अजून तुला 10 वर्ष काय करणार नाही आम्ही, पण 10 वर्ष गरज पण नाही. अगं कष्टाशिवाय आहे का?
हा.
हात पाय हाल तर सगळं आहे.
हा.
मग आहे तर कोण देईन खटले आणून तुम्हाला?
आज परमेश्वर मावळा गेला तोरण्या गडा करते. हे कोण काय रानवा होता सोन्यासारखा, आता बघ.
ते रोग गेलाय.
रोग जाऊन दे, पेटून दे.
हा.
पण राहिली घाण घुण.
चालता येईन का तुला व्यवस्थित, का देऊ हात जरा?
नको, हात नको आणि पाय नको.
तसं नाही ग,
हा.
दगडी येत म्हणून म्हणलं.
नको, माझं ऐकतोस का?
हा.
जपून पाय टाकला ना, वजनाने त्याच्या वजनानेच पडतो.
हा.
हा? मुटक्याला बांधणं, पायाला बांधणं, डोक्याला बांधणं, हा त्याचा बांधले सगळी डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत वय.
ऊन लागते त्यांना.
मग आता मी मत द्यायला चालले, बघ कशी शीतळ सावली.
अगं तू लय पवित्र काम करायला चालली आहेस.
तरण्या माणसाला पण लाजवणार आहेस तू, कौतुक वाटतं प्रत्येकाला.
माय बापा उंबर लांब वर गेलाय की रे. मला पान खायचं होते.
थांब थांब काढतो.
दे बाबा या कोंबराचं पान.
तेच बघत होतो, खाली नाही पान अगं, हे पान आहे ना खाली नाही. थांब थांब धर. हे बघ इकडे, हो इथं आहे.
असं कुठं?
हे बघ, गावलं.
अरे काय हे बाय लागा नाही होतं हे मला पान.
हे बघ.
हे बघ पान.
काय लागतं ते पान?
मग आता मत द्यायला चालले ना, मग हे दत्त महाराज आहे.
हा. तो आता हे उंबर तोडून घेतलं, उंबराचं पान, ते काय करता?
खालू.
मग का?
मग दत्त महाराज तू.
औदुंबर.
हा. त्याला किती बळ आहे. दादा आली मत देऊन.
तुम्ही दिलं का मतदान? बघा म्हातारी परत देईन ना देईन पुढल्या वर्षी. म्हणलं चला.
हा, नेन नेन.
म्हणता 10 वर्ष ठीक.
वय.
तुम्ही केलं का मतदान?
केले.
कायला दिलं? पंजाला का बोटाला? <laughs> सांगू नका, पण मतदान करा. दाखवा बरोबर तुमचं.
हे काय.
काय?
बघा,
होय ग
एवढ्या डोंगराळ भागात राहणाऱ्या माणसाने मतदान केलंय. या आजीकडे बघा, वय किती आहे, त्यांनी मतदान केलंय. तुम्ही मतदान करत जा. मतदान सुट्टी घेऊन घरी बसण्यापेक्षा मतदान करावं, हे आपलं कर्तव्य आहे.
हाय ना.
वाटा भराव, तुम्ही भरा वट आणि आम्हाला द्या सुट्ट आहे ना.
हा. सुट्ट कशाला, आपण आपलं मतदान करायचं, आपलं कार्य पार पाडायचं. मराठी शाळेत नाही का?
पब्लिकीला असं सांगते, जिजामाता धरून सगळ्यांना, शिवाजीला, तान्हाजीला, संभाजीला, सगळ्यांना सांगते की तुमच्या होतानी मी तोरण्यागडाच्या पोटात वागले आणि हाती दांडाच्या पायद्याला राहिले आणि कायद्याला तुमच्या मतदान करा सगळीजणी. जय जिजामाता, सरकार महाराज की जय. रस्ता एवढा सोन्यासारखा करून द्या, इथं पूल टाकावले साख.
व्हिडिओच्या माध्यमातून मला तमाम जनतेला आणि सरकारला विनंती आहे की आजीच्या घराकडे जाणारा हा रस्ता कमीत कमी डांबरी रस्ता करून द्या, अशी माझी विनंती आहे. कारण तुम्ही पाहताय एवढ्या खडबड रस्त्यातून आजीला मतदान करायला जावं लागतंय. जवळजवळ 1 किलोमीटरची पायपीट करून आजी इथं आलेली आहे. पुढच्या पंचवार्षिकला हा रस्ता झालाच पाहिजे, कमीत कमी ह्या आजीसाठी, जी आजी महाराष्ट्रात, देशात, देशाबाहेर पोहोचलेली आहे, चक्क अमेरिकेपर्यंत पोहोचलेली आहे, त्या आजीसाठी हा रस्ता होणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे.
आपलं नातूंड आणि आपलं परतून कशाला केलंय? चला, जय महाराज, जय शिवाजी. जगाचं कशाला नाव घ्यायचे? हा.
जुनं 57 पेरलंय, आता नुसतं रासवट शेतकरी करतोय आई. जिजा माता नुसतं रासवटी ग करतोय.
57 ऐकणार नाही इंद्रायणीला, शेवटी 57 ते 57च आहे.
मिनी आता तुम्ही समाजात वागताय सवारताय, पण समाजात कसा धरायचा? पायाचं अंगठ्याच्या मधलं बोट धरायचं बस, की आपलं पोटच भर. अंगठ्याच्या मधलं बोट धरलं ना की पोट भरलं.
पोट भरलं
मग
हो, आमचं गुडघं गेलं आताशी 50 इथंच. हा
मला बळ आहे जिजा माताचं सगळं, शिवाजीचं कुंभार जायचं, मांग जा म्यांग जायचं, वाघ जायचं, सगळ्या माझ्यावर लक्ष आहे त्याचं.
हा बाबा, काय तर देवाची कृपा आहे तुझ्या.
हे आता तोरण्या गडाक मावळा गेलाय नऊखंड घेऊन, आणि ते नऊखंड किती झालं मग
18 सगळ्या 18 देवांची कृपा आहे.
करून द्यायचा रस्ता करून द्यायचा एवढा वाड्यापर्यंत.
काय काय सांग सरकारला, सरकारला सांग.
हा मग कशाला गाडी घेऊन आला मला न्यायला?
बरोबर आहे, सरकारला सांग,
कशाला आला गाडी घेऊन मला न्यायला? या रस्ता जातो मागली गाडी घेऊन मापली जाते परत.
आमदाराला सांग, आमदाराला. थांब थांब थांब, रस्ता होईन, रस्ता होईन.
हा
तू मतदान केलंस ना रस्ता होणार. तू फक्त आमदाराला सांग, तू फक्त आमदाराला सांग.
फसवणार मला सांगितलंय ना, आता सांगते ना की रस्ता करून द्या एवढा म्हणून.
काय काय सांगितलं? बर थांब थांब,
ते कुलूप नाही काढता यायचं मला.
हा बाबू थांब थांब थांब.
चला चला सगळी मंडळी बसून घ्या.
बसली का?
बसते बाबा, इकडे बसा तुम्ही.
तू मतदान केलंस ना रस्ता होणार आहे. सरकारला आव्हान कर, आता मी गाडीत आले पण पुढच्या वेळेस वाड्यापर्यंत गाडी आली पाहिजे.
सांगितलंय की आता 3 बाऱ्या काय मग मस्का लावायचा या कुणाला?
अगं तसं नाही, तुझं ऐकत्या महाराष्ट्राबाहेर पोचलेस पार अमेरिकेपर्यंत, तुझ्या मताला किंमत आहे.
मग किंमत आहे जिजा मातेने ज्ञानच सांगितलंय तसं. आता काय पायात चप्पल, बाय आतमध्ये सोक्स, हाताला सोक्स, डोक्याला कापाट आणि पागा त्याचं माकाट, काय त्याचा उपयोग आहे?
नाही, मला कौतुक वाटलं तू चाललीस एवढी, मला वाटलं तुला उचलून घ्यायला लागन.
ए काय
नाही नाही तर या आजकालच्या पुरी
काय उचलून न्यायच्या याला न्यायची उचलून, आता कशाला रे?
नाही नाही, अजून 10 वर्ष तुला उचलणार नाही आम्ही. 10 तरी काय हलणार नाही तू 10 वर्ष तरी. राम काय आटलो.
इथे कोण आहे?
वाघजाई.
वाघ आहे तेव्हा ध्यान ठेवते ना ती.
मग
सगळ्यांचं ध्यान आहे तुझ्यावर.
तुझ्या मनात इसर नाही इथं का?
तू नाही सरणार. मी या सगळ्या देवांचं ध्यान आहे म्हणून तू एवढं आयुष्य जगलीस का? होय ग. मग कुंभाळ जायचं, वाघ जायचं, म्यांग जायचं, जांभळ बोवाचं,
सगळ्यांचं आहे, सगळ्यांचं आहे, सगळ्यांचं आहे. बैरीनाथाचं, जोगोबायचं, कुळसुमी आईचं, मसुबाचं, सगळ्यांचं ध्यान होतं संध्याकाळचं हातरुणावर बसले. निशाण लावा नाही तर निशाणी काय.
मग तुला वाटतंय का तू पुढच्या पण मतदानाला येशील म्हणून?
ए बाबा, दडा नाही माणसाला आता ठेस मरण झाले, तसं काय सांगू.
दाडा ना? तसं नाही ग, आता तुझ्या सगळी देवाची कृपा आहे, म्यांगजा आहे.
हा. कृपा असली तरी काय, या आल्यावर देव काय करते, दुरी तुटल्यावर देव नेणारच.
तसं नाही, पण तुझ्या वयात आता कोण शिल्लक नाही आणि एवढं खमक बिगर चष्म्याचं अजून कोणीच नाही.
हा. त्याचं काय सांगावं बाबा, आलं बोलावं की झालंच पाहिजे.
नाही नाही, तू आम्हाला पाहिजे. अरे तू आहेस म्हणून सगळे.
आता चालले बैरीनाथ म्हणला चल तुला पोरं न्यायला आले, त्यांची मर्जी राख.
मंडळी तुम्ही बघा या आजीचा उत्साह बघा. आता वय वर्ष 90 आहे त्यांचं. केवळ एक हक्क म्हणजे फक्त वोटिंगचा एक हक्क बजावण्यासाठी ते एवढ्या 2 किलोमीटर पायपीट करत आल्या. तुम्ही पाहिलं असेल तो रस्ता कसा आहे. एवढ्या रस्त्यात पण त्या पायपीट करत चालत आल्या, केवळ आणि केवळ मतदानाचा हक्क बजावायला. सर्वांना विनंती आहे की तुम्ही मतदानाची सुट्टी अशी हाऊस मौस करून घालवण्यापेक्षा हे आजीचा आदर्श घेऊन मतदान करा. मतदान करून तुम्ही काही करा, तिकडं हाऊस मौस करा, सुट्टी करा, एन्जॉयमेंट करा, त्याला आमची काही तक्रार नाही. पण मतदान करणं हे गरजेचं आहे. सरकारला दोष देण्यापेक्षा स्वतःला विचारा की आपण वेळेवर मतदान करतो का. आजीला आणण्याचं महत्त्वाचं काम केलेलं आहे त्यांच्या नातवानी. जसं श्रीकृष्णाने सारथ्य केलं होतं अर्जुनाचं,
काय कवा मी वरती आलेली वाड्यावर, तशी गावात नाही.
हा ना,
अरे देवा,
ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने सारथ्य केलं होतं अर्जुनाचं, तसं आजीचं सारथ्य केलेलं आहे त्याच्या नातवाने. आजीच्या नातवामुळे आजीला आज मतदान करणं शक्य झालंय. पण तुमचा काळ खरा काळ होता सुखाचा.
आमचा खणक्याने रुपया वाजवतो, आता तुमचा दणक्याने टाकला तरी वाजायचा नाही.
आता नोटा आल्या फुकटच्या, त्यांचा काय आवाजही होत नाही आणि काही होत नाही.
दमड्यावर म्हणूनच म्हण
उतरा तिचा माता, हात द्या, हात द्या, हात
आपल्या वाड्याक तोंड कर दिव्यांग जाय.
ला डायरेक्ट आत नेऊ, डायरेक्ट पूर्ण पहिल्या नंबरलाच नेऊ डायरेक्ट.
थांबा
पप्पू डायरेक्ट पुढे. हा हा, डायरेक्ट पुढे. चल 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 जरा.
थांब थांब थांब
आपण नंतर का मग?
नाही नाही, फक्त आजीलाच.
अरे यांचा नंबर लाईन बघ.
कोणाचा
म्हाताऱ्याचं करून घेऊन मिलिंद भाऊ घेऊन जाईल तिला.
बसायचे जमाता.
जय शिवाजी महाराज, भैरीनाथा बाय महाराजनी बाया गाडी.
आता पुढे बस. पुढे साहेब. देवाच्या पुढं काय आहे का?
नाही, ती दोरी तुटली किती गेली.
हा.
दोरीला धरून जायलाच लागतं आपल्याला बाळा.
तुम्ही किती कमावलं, शेवटी सगळं इथंच ठेवून जायचे.
हा. हा.
म्हणजे माणूस कोण भेटून त्याशी गोड बोलणं हे आपलं काम आहे.
तेवढं संग.
शेवटी राजा असला काय आणि रंक असला काय, हो.
कुणी असून दे. इंद्र राजा असला तरी नाही पावन, नाही तर दावण आपल्या.
मन साफ पाहिजे माणसांचं.
मग मनात आडीन देवाला कशाला कुडी. अगदी हे बघ समोर आले मी जायचे तिथं. मन शाप ना तर सगळंच शाप आहे बाळा.
हो.
माझं माझं काबाड वज सगळं राहतं जाग्यावर. अरे शिराली डिंबळ्यानी एक मुठरी एवढ्याची दिली तर वंजाळ भरत होती चांगली. वंजळत मायाच्या नाही तर वाटा करायचो आम्ही.
हा.
एवढा शिराली डिंबळा प्रसिद्ध होता.
हा.
आणि आता कुणी कुणाला ओळख द्यायला तयार नाही. म्हणजे बघ.
माणसाकडे मोखाड पैसा आलाय.
हा.
त्यामुळं माणसाला माणसाची गरज राहिली नाही.
गुरमी झाली.
पहिला पैसा नव्हता पण माणसाला माणसाची किंमत होती.
पहिला डबू पैशाला किंमत होती आणि बोळपाड्या पैशाला किंमत होती. एक आणा दोन आणे असं होत.
आता पैसा मोकार,
आता पैसा मोकळा आणि चांद्या ठोकळा.
माणसाला किंमत शून्य.
काय रे करताय माणसावर? अगं बाय, आपले पैसे संपलं का?
पैसे संपलं. रस्ता नाही.
नाही.
तिथून कसं आहे, रस्ता पण जास्त आहे.
म्हातारी उत्तर बाया तोरण्या गाडाचं तोंड कर, जांभळ वाक कर, मन नको जाऊ.
नको.
नको. जांभळ वाक तोंड केले माहिती होलपाडा जाऊन देईन का माझा? ते मला धरीन ना आवळून. चला.
चला.
चल.
मी स्टॉप करतो.
ए गाडी जॅम कर. हजार बायकात बसलं तरी आपलं बोट नीट असलं ना की मन सपाट असतं. पण काय काय बाया लई विचित्र. मी मतदान केलंय, सूर्य मावळा गेलाय तोरण्या गाडाक.
तुम्ही पण करा.
आणि तुम्ही पण करा आणि मला रस्ता करून द्या लवकर. आणि मग लय प्याकाट दुखतं माझं. मग हे सोपं नाही का बघ बरं.
आता कसा रस्ता वाळक्याचा आहे ना, त्यामुळे सोपं आहे तुला.
अरे कशाचं वाळकण फुलकं मन चंगाचं सगळं गंगा, काही उपयोग नाही ह्या जमान्यामध्ये. आताच्या ना काही उपयोग नाही. नखनी खरं माणूस बोलत नाही. आलो आपण अरुणाच्या वाड्याच्या कोपऱ्यावर, आलो का नाही?
मग
अरे काय
काय बघतीस?
औषध बघत होती इथं, पण नाही कुठे दिसत मला.
कसलं औषध?
आहे एक महत्वाचं ते का तरी येतं इथं उगून, पण नाही कुठं दिसत.
हां,
फिरून ठेवलं म्हणजे तुझ्यासारखं आलं तर पटकन न्यायला गावतं. ज्या माणसाला मुळव्याध होतं ना त्याच एक कोंबाचं असतं मुळव्याध, एक तुंबीचं असतं, असं आहे त्याचं.
हां,
माझ्या बापाने मला सगळी औषधं धावत्यात बाळा.
आता तुला दिसन ते आम्हाला दिसणारच नाही.
हा असं आहे. आलो आपण पाण्याच्या पाटाला.
अगदी बरोबर.
हा तर खाते बाबा ह्या कोंबराचं पान, जिजा माथ्याला करते राम राम. चला एवढी चढते चावीत. चढते ग तोरण्या गडाची पायरी इसाच्या मातीच्या. हा इकडून तू कसं राहायचं ना शिरला.
आहे जरा वाट चांगली इकडं.
अरे वाट चांगली आहे पण खा वाकायला लागते तिकडून.
तू एवढी वागतेस मग आम्ही वागलो तर काय होते?
वाका तुम्ही चला, जंगलातनी आणलीच काढून बघ. तर डोक्यावर नाही पदून.
दमलीस का?
कशाला दबाया पाहिजे ना बाबा. खारी खोबरं तर लय खाल्लेले, आता कोण देते या सांग.
आता चावन का खारी खोबरं तुला?
उकडा टीची न काही. जिजा माता चढले ग उसळीचा दांड.
आणि नातानी दिलं मला खान लेकरा बाळांचं काय. हा, ह्याच लागली दगडाची आणि आईची पायरी हाय दगडाची. झालं आपलं काम. काय करायचे कोणाला? शिवाजीने जिंकला तोरण्या म्हणून दिला भोसल्याच्या सुनानी कायदा. जय शिवाजी, जय. हा, आता खडकाचा यंगते टपा आणि घेते इसाच्या मातीचा नफा. बस. आता लेक येऊन दे, नाही तर नको येऊ. अंजना पुतण्यानी बस, त्याचं कल्याण होईल.
जिजामाताचा बंगला आला.
नाना 100 वर्षाचा औषधी. म्हणलं बाय मी येते का नाही येते, नाना येतो का नाही येते, तुम्हाला तर नाही गेला. मग ही कोण आली? मग तू घाल गायचं.
किती रुपये मिळेल?
काय केलं?
हा, केळं.
पोतं भरून.
बाबूराव.
खाव देतोय राव.
हा, देतोय बाबूराव.
आणि खातोय बाबूराव.
जाऊ का?
हा.
जावा.
चल.
आता का येणार?
आता ह्या रविवारी नाही, मोठच्या रविवारी.
आज. हा.
चला, tata, bye bye.
जावा, Bye bye. छान झालं काम.
एक नंबर.
नमस्कार करते. मी मतदान केलं करून आले हातीदांडाच्या पायऱ्याला, तुम्ही करा राजिजामाताच्या कायद्याला.
चला.
आज 8 दिवसा येणार ना?
हा.
बर, रेग मारून ठेव का?
ठेव ठेव बिंदास.
हा, जावा आता, नका माग बघू, जावा. जय महाराज.
जय महाराज. चला महाराज.